अवैधपणे गुटका विक्री करण्याकरिता कंटेनरमध्ये घेऊन जाणारा इसम चोपन्न लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट रुपये किमतीचा मुद्देमालास ताब्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनानुसार माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा माननीय संदीप मिटके आयुक्त नाशिक नाशिक शहर यांनी शहरामध्ये तसेच इतर चोरून लपून वाहतूक होत असलेल्या प्रतिबंधित असलेल्या अन्न पदार्थांची वा तंबाखूंची अवैधपणे वाहतूक करणाऱ्या इस्मांबाबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या आहेत अनुषंगाने दिनांक नऊ सहा दोन हजार युनिट क्रमांक एक नाशिक शहर कडील हवालदार वाहक नऊशे भांड व पोलीस हवालदार वाहक एकोणीसशे यांना गोपनीय माहिती मिळाली की एक टाटा कंपनीचा कंटेनर क्रमांक एम ए शून्य तीन सी पी बासष्ट एकोणऐंशी यामध्ये प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा अवैध विक्री करण्याकरिता धुळे येथून कसारा येथे जाणार अशी खात्रीशीर माहिती मिळाली होती सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना कळवली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस हवालदार वाहक एकशे नऊ प्रवीण वाघमारे पोलीस हवालदार वाहक नऊशे संदीप भांड पोलीस हवालदार वाहक एकोणीसशे विशाल देवरे पोलीस हवालदार वाहक तीनशे सत्याहत्तर प्रशांत मरकड पोलीस हवालदार वाहक तीनशे सदुसष्ट प्रदीप महस्ते पोलीस हवालदार वाहक अठराशे frag... त्र्याऐंशी विशाल काठे पोलीस हवालदार वाहक अठराशे चौऱ्याण्णव मिलिंदर सिंग परदेशी पोलीस हवालदार वाहक तेराशे तेरा सोळा नाझिम खान पठाण पोलीस हवालदार वाहक दोनशे एकवीस योगीराज गायकवाड पोलीस अंमलदार बावीसशे त्र्याहत्तर अमोल कोष्टी पोलीस अंमलदार बावीसशे साठ जगेश्वर बोरसे आशांचे पथक तयार करून मिळालेल्या बातमीवरून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्यानुषंगाने वरील नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे मीनाटाई ठाकरे स्टेडियम सर्व्हिस रोड नाशिक येथे सापळा लावून एक टाटा कंपनीचा एम एस शून्य तीन सी पी बासष्ट एकोणऐंशी यास थांबून त्यामध्ये असलेला प्रतिबंधित असला पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा अवैध विक्री करण्याकरिता घेऊन जाताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव विजय तानाजी तुपे व एकोणतीस वर्ष राहणार तुपेवाडी खराडे विटा पोस्ट भिकावाडी खुर्द तालुका कडेगाव जिल्हा सांगली असं सांगितलं त्यानंतर सदर कंटेनरची झडती घेतली असता सदर कंटेनरमध्ये बेकायदेशीरपणे विक्री करण्याकरिता नेत असलेला एकूण किंमत रुपये अठ्ठावीस लाख चौपन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये किमतीचा प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थ व सुगंधी तंबाखूचा माल गुटका मिळून आल्याने त्या सदरचा गुटका कोणाकडून आणला याबाबत विचारपूस केली असता त्याने तो धुळे येथून आणल्याबाबत सांगितलं सदरचा प्रतिबंधित पानमसाला व सुगंधित तंबाखू गुटका तो धुळे येथून कसारा येथे घेऊन जात होता याबाबत त्याने सांगितलं सदर चा रुपे कंटेनर व पोलीस हवालदार वाहक नऊशे संदीप भांड यांनी फिर्याद देऊन सदर इस्मान विरुद्ध पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त माननीय श्री प्रशांत बच्चाव उपायुक्त गुन्हे सहाय्यक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सहाय्यक हिरामन भोये पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस हवालदार वाहक प्रवीण वाघमारे संदीप भांड विशाल देवरे प्रशांत मरकड प्रदीप मस्दे विशाल काठे मिलिंद सिंग परदेशी नाझिम खान पठाण योगीराज गायकवाड रोहिदास लिलके धनंजय शिंदे रमेश कोळी उत्तम पवार पोलीस अमलदार अमोल कोस्ती जगेश्वर बोरसे समाधान पवार महिला पोलीस अमलदार अनुजय एवले यांनी केली आहे